तर श्वेता, आपण आता जी ब्रेकिंग पाहिली त्यानंतर आणखीन एक ब्रेकिंग येते. अर्थातच ही ब्रेकिंग जी आहे ती पक्षांतराची आणि रायगडमधून ही ब्रेकिंग येते आहे.
हो,
काँग्रेसचे जे माजी मंत्री होते रवींद्र पाटील यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे.
आणि काल रात्री उशिरा त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत वर्षा या निवासस्थानी जो काही कार्यक्रम झाला यामध्ये शेकडो समर्थक तर होतेच भाजपचे आणि त्यांच्या उपस्थितीत त्यांनी प्रवेश केलाय.
खरं तर आता निवडणूक जसजशी जवळ येते तसतसे अनेक नेत्यांचं पक्षांतर होणारच आहे हे आपल्याला अपेक्षितच आहे श्वेता. आणि आपण बघतोय काँग्रेसचे माजी मंत्री होते रवींद्र पाटील आणि त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर काँग्रेसच्या गोटात देखील खळबळ माजलेली आहे.
अंतुलेंचे ते खंदे समर्थक होते आणि त्यानंतर आता भाजपमध्ये त्यांनी प्रवेश केला आणि ज्यावेळेला हा प्रवेश झाला त्यावेळची ही दृश्य. मात्र या संदर्भातली माहिती आपण घेऊयात, काय पार्श्वभूमी जाणून घेऊया. स्नेहिल मेहबूब जमादार आपले प्रतिनिधी आहेत फोन लाईनवरती. मेहबूब, काय कारण भाजपात प्रवेश करण्याचं आणि काँग्रेसला रामराम करण्याचं?
मागील काही वर्षापासून रवींद्र पाटील पेणचे हे रवींद्र पाटील आहेत, जे बॅरिस्टर अंतुले यांचे खंदे समर्थक म्हणून जिल्ह्यामध्येच नव्हे तर कोकणामध्ये ओळखले जातात. परंतु राष्ट्रवादीच्या विरोधात रायगडमध्ये जेव्हा राजकारण काही होतं तेव्हा पक्षाकडून राष्ट्रवादीच्या विरोधात बळ देत नसल्याचा त्यांनी आरोप पक्षांवर वारंवार केला होता, परंतु त्यांची दखल पक्षांनी घेतली नाही. आणि अखेर त्यांनी काल रात्री रामशेठ ठाकूर, माजी खासदार रामशेठ ठाकूर व जिल्हाध्यक्ष प्रशांत ठाकूर व रवींद्र चव्हाण पालकमंत्री यांच्या उपस्थितीत वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते भाजपमध्ये प्रवेश केलाय.
बर,
त्या कारणाने.
बिलकुल, धन्यवाद मेहबूब तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आता भाजपमध्ये आयारामांची संख्या वाढत चालली आहे, अर्थात भाजपमध्ये इनकमिंग.
हे अपेक्षितच होतं कारण निवडणूक आता आहे आणि त्या पार्श्वभूमीवर अशा पद्धतीचे पक्षांतराचे सोहळे जे आहेत ते रोजच होणार आहेत.
हो.